देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार नुकताच झाला. या मंत्रिमंडळ विस्तारानंतर सत्तेत असलेल्या तिन्ही पक्षांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाल्याचं चित्र आहे. प्रत्येक पक्षात मंत्रिपदाने हुलकावणी दिलेले नेते त्यांची नाराजी कुठल्या ना कुठल्या मार्गाने व्यक्त करताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधले ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची नाराजी चर्चेचा विषय ठरली आहे. एकीकडे छगन भुजबळ यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे आता राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हेही नाराज असल्याची चर्चा होतीये. मागच्या 24 तासांपासून ajit pawar not reachable असल्याचा दावा काही प्रसार माध्यमांनी केलाय. महायुतीने आपल्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारामधून सत्ताधारी पक्षातल्या अनेक विद्यमान प्रस्थापित नेत्यांना धक्का दिलाय. तसंच अनेक ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिपदाची संधी न देता नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलंय. त्यावरून महायुतीमधल्या तिन्ही पक्षांमध्ये नाराजी दिसून येते. दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मागच्या 24 तासांपासून कोणालाही भेट दिलेली नाही. सोमवारी विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी अजित पवार सभागृहात उपस्थित नव्हते, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. 23 नोव्हेंबर 2024ला महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन त्यात महायुतीला 230हून अधिक जागांवर विजय मिळवता आला. या विजयानंतर जवळपास 13 दिवसांनंतर महायुती सरकारचा शपथविधी झाला. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारालाही आणखीन 8 दिवसांचा अवधी लागला. दरम्यानच्या काळात आता अजित पवार हे not reachable झाल्याने ते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. यावर उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारला असता त्यांनी मिश्किल टिप्पणी केली आहे.
उद्धव साहेब,
मध्यंतरी दादरच्या हनुमान मंदिराचा विषय घेतला होता.
मंत्रिमंडळ विस्तारानंतर अजित पवार हे not reachable आहेत, अजून देखील समोर येताना दिसत.
त्यांची सवय जुनी आहे.
उद्धवजी, तुम्ही
पुन्हा पुन्हा आता जर पहाटे बघा कुठे आहेत ते.
उद्धवजी, एक विषय आहे. उद्धवजी, मध्यंतरी तुम्ही दादरच्या हनुमान मंदिराचा विषय घेतला, तुम्ही हिंदुत्वाचा मुद्दाही अधोरेखित करता आहात, तर त्यावर उपमुख्यमंत्री शिंदेचं म्हणणं होतं की हे काही टी शर्ट घालण्यासारखं आहे का?
ते जाऊ दे, ते घालतात ते पुरेसे आहे.
शिंदेच्या सेनेमधून मुंबईतून एकही मंत्री दिलेला नाहीये.
मुळामध्ये ती सेना मी मानायलाच तयार नाहीये.
नाही नाही, परंतु शिंदे
नाही, शिंदेकडनं मुंबईतनं मंत्री दिला नाही, त्यामुळे आता आमदारांमध्ये नाराजी बघायला मिळते.
ती नाही नाही, ती शिवसेना एसंशी आहे, त्याच्यामुळे तो गट मी मानायला तयार नाही.
परंतु
एसंशीला मी मानतच नाही.
नाही, त्यांच्या त्यांच्या त्यांच्या.
राज्याच्या विधिमंडळाचं सध्या अधिवेशन सुरू आहे. मात्र या अधिवेशनात अजित पवार यांची अनुपस्थिती ठळकपणे दिसते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपच्या दिल्लीतल्या नेत्यांची भेट घेऊन चर्चा केली.
ajit pawar हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवून दिल्लीत पोहोचले. महायुती सरकारमधल्या खातेवाटपाबाबत चर्चा करण्यासाठी अजित पवार यांनी दिल्ली गाठल्याची चर्चा आहे. नव्या सरकारमध्ये वित्त आणि महिला व बालकल्याण खातं मिळावं यासाठी अजित पवार आग्रही आहेत. महाराष्ट्र सरकारमधील मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असला तरी नव्या मंत्र्यांचं खाते वाटप जाहीर झालेलं नाही. त्या पार्श्वभूमीवरती अजित पवारांची ही भेट झाली असणार असं म्हटलं जात आहे. अर्थातच ही सूत्रांनी दिलेली माहिती आहे. पक्की खबर मात्र अजित पवार स्वतःच पुन्हा आल्यावर सांगतील अशी अपेक्षा आहे. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.